सोलापूर जिल्हा परिषदेमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सोलापूर जिल्हा परिषद ही भारतातील जिल्हास्तरावरील स्थानिक सरकारी संस्था आहे. बातमी पाहण्यासाठी आधी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती आणि सेवा ग्रामीण भागातील लोकांपर्यंत पोहोचण्याचे काम जिल्हा परिषद करते आहे. त्यामुळे सोलापूर शहरांसह तालुक्यातील अनेक नागरिक आपले कामकाज घेऊन या ठिकाणी येत असतात. त्यामुळे हा परिसर नेहमी कायम वर्दळीचा असतो. ही बाब लक्षात घेऊन प्रशासनाने या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आले असून सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा यावेळी बसवण्यात आले आहेत. मात्र असे असताना सुद्धा थेट जिल्हा परिषदेमध्येच तळीरामांनी आपला अड्डा सुरू केल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बियरच्या बाटल्यांसह वेगवेगळ्या कंपन्यांचे दारू बाटली, गुटखा, मावा पडल्याचे दिसून येत आहेत. ही सर्व घटना होत असताना रात्रीचे पहारा देणारे कर्मचारी आणि जिल्हा परिषदेच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत. थेट जिल्हा परिषदेमध्येच अशा घटना दिसून येत असल्याने सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी या घटनेचे गांभीर्याने दखल घेऊन अशा घटनावर आळा घालून योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणीला जोर धरू लागली आहे. तर मित्र हो, या घटनेला कोण जबाबदार आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच दैनंदिन घटना जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा.